नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. वाशी येथील काशी विश्वनाथ मंदिरामध्ये जाऊन शिवार स्वामी व मनीषाताई शिवार स्वामी या दोघांनी डॉक्टर तानाजी सावंत यांचा विजय झाला व गुलाल लागला म्हणून बांधले तोरण. उपस्थित बंडू सरकवडे, युवराज येडे, सूरज नाईकवाडे, प्रकाश सेटे, हर्षल उंदरे, चंदुनाना चेडे, मारुती क्षीरसागर तमाम शिवसैनिक उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, धाराशिव, वाशी.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, ताई, तुम्ही हे तोरण कशाबद्दल बांधलंय?
साहेब आल्यामुळं, तानाजी सावंत साहेब आल्यामुळं.
धनुष्यबाण निवडून आल्यामुळे बांधलंय का?
धनुष्यबाण.
म्हणजे मनापासून अ, इच्छेतून बांधलंय आज.
त्याच्यात म्हणजे शेवटला प्रार्थनाच काशी विश्वनाथाने ऐकली, त्याच्यामुळे बांधले.
तुम्हाला काय वाटतंय, आज जोडीनं आलाय तुम्ही काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये, आज तुम्ही
काशी विश्वनाथाचं आमची श्रद्धा आहे, भक्ती काशी विश्वनाथ.
तोरण दोघांना जोडीनं बांधलं तुम्ही आज. साहेबाबद्दल काय वाटतंय तुम्हाला आज? आता तुम्ही एवढा आनंद व्यक्त करता.
काल काल जर साहेबाचा निसटता पराभव झाला असता तर ते आमचं किंवा तुमचं पूर्ण मतदारसंघाचं तील जनतेचं दुर्दैव ठरलं असतं. कारण पाच वर्षात साहेबांनी काय केलं, प्रत्येक माणसासाठी काय केलं हे जनतेने बघितलेलं आहे. अडीअडचणीला धावून येणारा माणूस आहे. जिथं लोकांना गुडघ्या गुडघ्या इतक्या चिखलातून शेतामध्ये जावं लागत होतं, तिथं साहेबांनी शेतरस्ते टक करून दिले. पण ते का कशामुळं वातावरण एवढं हे झालं?
ऐका, पण जनता जिथं कमी पडली तिथं काशी विश्वनाथ उभा राहिला, एवढंच मी सांगते, बाकीचं काही माहित नाही मला.
श्रद्धेचा भाग आहे म्हणून हे केलेलं आहे.
हम्म.
काय
जिथं जनता कमी पडली ना तिथं देवानेच त्यांच्या पाठीशी हे केलं.
प्रत्येक गोष्टीला साहेबांनी मतदारसंघातल्या सगळ्या ह्यांना सहकार्य केलं. पण काही फेक नेरेटिव्हच्या ह्याच्यावर अं, थोडं तेवढं म्हणजे संघर्ष करावा लागला साहेबांना विजयासाठी. पण शेवटी श्रद्धा आणि प्रार्थना कामाला आली. साहेबांच्या पाठीमागे जे गोरगरीब जनतेला साहेबांनी आत्तापर्यंत जी भरभरून मदत केली, त्यांचे आशीर्वाद शेवटी का होईना पण साहेबांच्या कामाला आले.
कामाला आले.
धन्यवाद.
जिथं भरभरून अपेक्षा होती तिथं काहीतरी थोडं हे बघा.
बाबा पैसे द्या.
ते बघा आता ते काही.
नाही, आता कुठे गेला मी ये मला म्हणायचं, मी चालली हाटला, तू आहे का तर?
हम्म. नाही.
हा, मग ती म्हणायचं ती देवा.